साताऱ्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर बोरगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत रस्त्यावर एक ट्रक उभा होता. ट्रक रस्त्यावर उभा असल्यानं पोलिसांना संशय आला आणि पुढे काय प्रकार घडला पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. घटनेबाबत अधिक माहिती अशी की पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर बोरगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत कराडहून साताऱ्याला जाणाऱ्या रस्त्यावर एक ट्रक उभा होता. ट्रक रस्त्यावर उभा असल्यानं पोलिसांना संशय आला. पोलिसांनी ट्रकबाबत चालकाकडे चौकशी केली. चौकशी दरम्यान चालकाला समाधानकारक उत्तर देता आलं नाही. पोलिसांना पाहून चालकाचा चेहरा घाबरल्यासारखा झालेला. त्यामुळे पोलिसांना संशय आला. पोलिसांनी ह्या उभ्या असलेल्या ट्रकचीच झडती घेतली आणि झडती घेतली असता ट्रकमध्ये मोठ्या प्रमाणात गुटख्याचा साठा आढळून आला. त्यामध्ये राज्यात बंदी असलेल्या हिरा पान मसाला, रॉयल गुटखा या प्रकारच्या गुटख्याचा हा साठा होता. पोलिसांना घटनास्थळावरून 25 लाखांचा मुद्देमाल जप्त केला असून 2 आरोपींना अटक केली आहे. हा साठा रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या एका ट्रकमधून जप्त करण्यात आला आहे. घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली.